खालापूर न्यायालयात जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न. खालापूर न्यायालयात विधी सेवा समितीच्या माध्यमातून जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. शिबिरास न्यायाधीश खंदारे, न्यायाधीश देशमुख, न्यायाधीश खोत, बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, सरकारी वकील ॲडव्होकेट कांबळे आणि ॲडव्होकेट प्रशांत गावंड उपस्थित होते. ॲडव्होकेट सत्यवान वाडेकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट जयेश तावडे यांनी जागतिक लोकसंख्या दिन या विषयावरती उपस्थितांना मार्गदर्शन करत वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे देशावर वाढणारा ताण, सुखसुविधा पुरवणे अशक्य, शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, रोजगार समस्या वाढणे, शहरीकरण, विभक्त कुटुंब पद्धती अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.